मित्रांनो नमस्कार महा जॉब अलर्ट या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो आज आपण महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धुळे येथील निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या मेडिकल कॉलेज धुळे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुळे आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे आस्थापनेवरील व कक्षेतील गट चतुर्थ श्रेणी संवर्गातील सरसेवा पद्धतीने एकशे सदतीस पदांच्या भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे याकरिता पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहे सुवर्णसंधी कुणाला आहे ते बघूया सातवी दहावी बारावी पदवीधर ग्रॅज्युएट असलेल्या कोणत्याही प्रवर्गातील पुरुष व महिला उमेदवारांना महाराष्ट्र शासनाच्या विभागात नोकरीची सुवर्णसंधी आहे पदाचे नाव गट संवर्गातील सर्व शिपाई परिचर प्रयोगशाळा परिचर सुरक्षारक्षक पहारेकरी कक्षसेवक प्राणी गृह परिचर दफ्तरी सफाईगार दंत परिचर धावी धोबी चौकीदार माळी कक्षा आया उद्वाहन चालक महिला आया क्ष किरण परिचर स्वयंपाकी सहायक स्वयंपाकी विभाग सेवक रुग्णपट वाहक गृह सेवक मेस सेवक व इतर पदे सर्व पदांकरिता शैक्षणिक पात्रता दहावी पास सफाईकार पदाक्रिता सातवी पास एकूण जागा एकशे सत्तीस वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया वयाची अट उमेदवाराचे वय दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चौवीस रोजी खुलिया ओपन प्रवर्गती उमेदवार किमान 18 वर्षे व कमाल अड़तीस वर्षे व सर्व मगासवर्गीय उमेदवार आर्थिक दुर्बल घटक व अनाथ उमेदवार किमान वर्षे वर्षें कमाल त्रेचाव वर्षापर्यंत है अपंग माजी सैनिक अंशकालीन पदवीधर अनाथ उमेदवार प्रकलग्रस्त भूकंपग्रस्त खेलाडू अंशकालीन पदवीधरना शासकीय निम्नुसार वूट दे आई महाराष्ट्र शासनाच्या तीन मार्च दोन हजार तेवीसच्या जी नुसार सर्व खुला व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना वरील दिलेल्या वयोमर्यादामध्ये दोन वर्षे वयात अधिक सूट देण्यात आली आहे म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी चाळीस वर्ष व मागास प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्षे वयोमर्यादा चालेल अर्ज कसा करावा एक उमेदवारांनी मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्यावी तसेच पदानुसार व प्रवर्गनिहाय जागा बघून त्यानंतर सदर अर्ज फक्त दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे दोन ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ एच टी टी पी एस कोलन स्लॅश स्लॅश आय बी पी एस ओ एन एल आय एन ई डॉट आय बी पी एस डॉट आय एन स्लॅश एस एच एच जी एम सी सी टू थ्री स्लॅश उमेदवारांनी या अधिकृत संकेतस्थळावरूनच विहित कालावधीत ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक राहील तीन विहित पद्धतीने ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे चार ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता अधिकृत लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया राखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना एक हजार रुपये व सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार आर्थिक दुर्बल घटक अनाथ उमेदवार व दिव्यांग उमेदवार यांना सर्वांना नऊशे रुपये परीक्षा फी आहे माझी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही माझी सैनिकांना परीक्षा फी भरण्यापासून सूट देण्यात आली आहे उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बैंक चार्जेस व त्यावरील देयकर अतिरिक्त असतील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी परीक्षा शुल्क हे केवळ ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येईल परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असणार ते बघूया ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी आवश्यक नाही अशा गटमधील सर्व पदांकरिता परीक्षा ही दोनशे गुणांची होणार असून त्यात एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता असणार आहे यामध्ये एकूण चार विभाग असणार आहे मराठी विषयाक्रिता पंचवीस पन्नास गुण इंग्रजी विषयाक्रिता पंचवीस पन्नास गुण सामान्य ज्ञान विषयाक्रिता पंचवीस पन्नास गुण व बौद्धिक चाचणी व अंकगणित विषयाकरिता पंचवीस पन्नास गुणांकरिता असणार आहे असा एकूण दोनशे गुणांचा ऑनलाईन पेपर होणार आहे प्रश्नपत्रिका ही मराठी भाषेत असे गट संवर्गातील सुरक्षारक्षक पहारेकरी व चौकीदार या पदांसाठी महाराष्ट्र शासनाच्या पोलीस भरती नियमाप्रमाणे पुरुष उमेदवारांची किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर व छाती एकोणऐंशी व फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असावी व महिला उमेदवारांची किमान उंचीही एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल तर सामान्य ज्ञान बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित सुद्धा मराठी भाषेत असणार आहे परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल एकूण शंभर प्रश्न असतील प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता असणार आहे सदर परीक्षेकरिता कालावधी दोन तासांचा असेल आपल्याच नलवर आपण नवीन असाल तर आपल्या महाजॉब अलर्ट चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे रोज येणारे नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट आपल्याला वेळेवर मिळतील भरती संदर्भात माहिती व बदल वेळोवेळी डब्ल्यू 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 डॉट एस बी एच जी एम सी डी एच यू एल ई डॉट ओ आर जी एच टी टी पी एस कोलन स्लॅश स्लॅश डी एच यू एल ई डॉट जी ओ व्ही डॉट आय एन तसेच धुले निक तीन या विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल उमेदवारांनी वेळोवेळी या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी अर्ज सादर करण्याचा कालावधी सदर ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून होणार असून अर्ज करण्याची शेवटची मुदत चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध परीक्षेच्या सात दिवस अगोदर उपलब्ध होतील फॉर्म ऑनलाइन भरण्याची अंतिम मुदत चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्री फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या महा महाजॉब अलर्ट चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद जय हिंद वंदे मातरम